नमस्कार, Z News LIVE मध्ये आपलं स्वागत आहे. महासायक्लोथॉनमध्ये हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांचा उत्स्फूर्त सहभाग, जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या हस्ते सन्मान. हरदिन आरोग्य व पर्यावरण संवर्धनाची चळवळ समाजात रुजवीत आहे, संजय सपकाळ. नगर प्रतिनिधी. अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महासायक्लोथॉन स्पर्धेत हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. ही स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल ग्रुप सदस्यांचा जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या प्रसंगी नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी तसेच पोलीस निरीक्षक उमेश परदेशी आदी उपस्थित होते. ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ यांनी सांगितले की हरदिन मॉर्निंग ग्रुप हे केवळ सकाळच्या व्यायामापुरते मर्यादित नसून आरोग्य व पर्यावरण संवर्धनाची चळवळ समाजात रुजविण्याचे काम सातत्याने करीत आहे. विविध आरोग्य चळवळींमध्ये सहभागी होऊन शहरातील नागरिकांना आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश दिला जात असल्याची त्यांनी माहिती दिली. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी ग्रुप सदस्यांचे अभिनंदन करून आरोग्य, पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक उपक्रमात हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून सुरू असलेल्या कार्याचे कौतुक केले. या महासायक्लोथॉनमध्ये ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ तसेच रमेश वराडे, सचिन चोपडा, दिलीप कोकळ, जहीर सय्यद, दीपक घाडगे, अविनाश जाधव, रतनशेठ मेथरे, मनोहर दरवडे, अशोकराव पराते, राजू कांबळे, दीपकराव घोडके, शंकरराव पंगुडवाले, दिनेश शहापूरकर, अनंत सदलापूर, दत्तात्रय लाहुंडे, जालिंदर अळकुटे, नवनाथ वेताळ आदी सदस्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते म्हणाले की महासायक्लोथॉनसारख्या उपक्रमातून नागरिकांमध्ये आरोग्याबद्दल जागरूकता निर्माण होते. हरदिन मॉर्निंग ग्रुपसारख्या संस्था समाजात आरोग्य आणि पर्यावरण संवर्धनासाठी जे कार्य करीत आहेत ते अनुकरणीय आहे.